त्याचा इतका गोंधळ झालाय, कारण हे नुसतं marathi नाहीये, हे पुण्याचं marathi आहे.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. aaichyaagavatmarathitbol हा सिनेमा लवकरच तुमच्या भेटीला येतोय. या सिनेमात तुम्हाला बरेच वियर्ड डायलॉग ऐकायला मिळणार आहेत. म्हणजे ते मी मुलगी शोधतोय किंवा मी असं असे बरेच काहीतरी वेगळे डायलॉग आहेत. आणि स्वागत आहे तुमचं एकतर सगळ्यात आधी. आणि मी असे बरेच वे विचित्र वियर्ड marathi ऐकलंय, तसंच काहीसं या सिनेमात आम्हाला पाहायला मिळणार आहे का?
हो, कारण का ते कॅरेक्टर जे आमचं प्राईम कॅरेक्टर आहे त्याला marathi येत नाही आणि तो बोलण्याचा प्रयत्न करतो आणि तो चित्रपटभर त्याला ते शिकावं लागतं, मग त्याला ते बोलावं लागतं, तरी त्याला ते नीट जमत नाहीये. तर त्यामुळे तो अं, आता <laughs> कसं होतं की एन आर आयज जे आपल्या इथले दाखवतात की त्यांना marathi येत असतं, फक्त ॲक्सेंट वेगळा असतो. पण इथे वेगळी गोष्ट आहे, त्याला मराठीच येत नाहीये. त्याला ते एकदम तुटकं-मुटकं marathi येतं, त्याला जेंडर्स माहिती नाही आहेत सगळ्या गोष्टींचे, ती तो कशाला म्हणतात. सो तो वाटेल ते बोलतो आणि म्हणून ते I think ते खूप मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे कमाल, की ते त्यांनी अ, गृहात नाही, चित्रपट गृहात नाही केलं, गृहेत लिहिलेलं आहे. सो येस, असं वियर्ड marathi आहे.
मला एकतर तुम्हा दोघांचं खूप मजा वाटली, कारण जेव्हा पण आम्ही असे प्रश्न करत होतो किंवा जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारले जात होतात, तुम्ही फुटत होतात दोघंही अक्षरशः. मला सांगा, सेटवरही असेच दोघे फुटलेत आणि दोघांची अशी टीम झाली का? मला खरं सांग.
हो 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 आमची टीम तर झाली, पण प्रॉब्लेम काय झाला की मी मी स्ट्राईकवर असायचो, मला मारता यायचे सगळे, की जरी तो हसला तरी मला काही प्रॉब्लेम नव्हता, की कारण माझं कॅरेक्टरच असं आहे की जो त्याच्या विनोदाचाच गंमत करतोय सगळी. सो the प्रत्येक टेकला काहीतरी नवीन व्हायचं आणि ते मला यूज करता यायचं, मजा यायची. गोची व्हायची संस्कृतीची, कारण तिचं कॅरेक्टर तेवढं लाऊड नाहीये. सो मग तिला ते सगळं ते हसू दाबून मग ते काम करावं लागत होतं. पण हे मॅनेज करत करत आम्ही धमाल करत शूट केलं सगळं.
पण संस्कृती, तू खरी मजा घेतलीस ना खरंच?
मजा तर घेणारच. म्हणजे I think comedy फिल्मचा तोच एक बेस्ट पार्ट असतो की ती स्ट्रेस फ्री असते, काही फार अ, विचार नाही. हालाकी मला असं वाटतं माझं कॅरेक्टर यात कॉमेडी अर्थातच नाही आहे आणि तोच मला वाटतं या चित्रपटाचा पण एक अ, हातखंडा आहे की सिच्युएशनल कॉमेडी आहे ती. उगाच कॉमेडी आम्ही घुसवलेली नाही की करायची म्हणून करायची असं असं नाही आहे. ती घडते आणि अ, ती जी कॉमेडी घडते ना ज्या गोष्टींमुळे, ती जास्त रिलेटेबल आणि ती जास्त विनोदी पण वाटते. सो त्या सिच्युएशन, मी त्या सिच्युएशनचा भाग आहे, तर अर्थात मला ते हसायचं नव्हतं त्या सिच्युएशनला. पण खूपदा असं झालं की ओमी वाटेल ते टेकला बोलायचं आणि असं मला म्हणजे मला वाटायचं तुझ्या डोक्यात हे येतं कसं. सो आम्ही त्याच्यावर हसायचो. म्हणजे मला तर मुभा नव्हती अजिबात, पण पार्थ खूप हसलाय त्याच्या आणि तो हसू शकतो चित्रपटात. मी जसं तो म्हणाला की तो डायरेक्ट सिक्स वगैरे मारायचा आणि हे, मी तर मी नुसतं प्ले केलं की आउट व्हायचे, <laughs> झिरोवर आउट.
पण एक तर तुमचं दोघांचे कॅरेक्टर मस्त आहे आणि माझ्या मते तुला त्याच्यासोबत थोडा रोमॅन्सही करायचा आहे, त्याला फुल मित्रासारखा तू आहेस, त्याच्यामुळे एकतर दोघांना वेगवेगळा ओमी दिसत होता, तुला वेगळ्या स्टाईलचा ओमी दिसत होता, तुला तुमच्या दोघांच्या मध्ये खरं दोघांनी काही असं प्रँक वगैरे केला का त्याच्यासोबत, की बाबा काहीतरी रोमॅन्टिक सीन करताना एखादा प्रँक केला, किंवा तू मित्र असताना बाबा त्याच्यासोबत काहीतरी वेगळं बोलून एखादा डायलॉग वेगळा बोलून असा प्रँक केला, असं काही केलं का तू?
मी अ, या सिनेमासाठी सिलेक्ट झालो तेव्हाच मोठा प्रँक केला <laughs> की मी सांगितलं मला गाडी येते. <laughs> हा, कारण मी ह्याच्यात कॅब ड्रायव्हर आहे. सो मी त्यांना म्हटलं, त्यांनी परफॉर्मन्स वगैरे बघून सिलेक्ट केलं. ते म्हटलं की हा करूयात सिनेमा, तुला गाडी येते ना? म्हटलं हा येते ना. आणि ते हे सांगितल्यानंतर पंधरा दिवसांनी मी गाडी शिकायला घेतली. सो मी तेव्हाच प्रँक केलेला. हा.
मला प्रँक्स करायला खूप आवडतं, पण माझी हिंमत नाही झाली. <laughs> म्हणजे मला असं वाटलं जर त्यांनी नाही चांगला घेतला तर काय, म्हणजे आपण इतकं पण असं होतं ना की समोरच्याला इतकं पण ग्रांटेड नको पकडूयात. तर कदाचित आता मला जाणवतं की होऊ शकला असता, पण मी कदाचित पार्थवर वगैरे गेला असता मोर दॅन ओमी. कारण अम, असं होतं की ओमी नुसता ऍक्टर असता तर ठीक आहे, पण तो डिरेक्टरही होता, त्यामुळे ते एक वेगळं गणित होतं त्यावेळेस सेटवर. पण मी नाही केला प्रँक.
आता आहे चान्स आहे, पण आता आता चान्स आहे. हा
बरं, कुठले नवीन शब्द तुम्ही ओमीला शिकवलेत किंवा त्याच्याकडनं वदवून घेतलेत, असे कुठले शब्द आठवतायत का तुम्हाला?
आत्ता म- अ, का परवा नाही का, पण काल नाही का म्हणालो चित्रपटापूर्वीची झलक बघण्यासाठी, काय होतं ते,
हा हा काय चित्रपट पूर्व झलक, चित्रपट ट्रेलर.
पूर्व झलक असं काहीतरी. पण एक जनरली त्याला आता तो स्टेजवर पण विचारत होता की मेरिटचा अर्थ क- असं मला कानात म्हणाला, merit, what do you call merit? मी म्हणलं कर्तृत्व. म्हणलं आ कर्तृत्व, आणि तो असं बोलतो. So it's very cute that way.
हा, त्यांनी काल काल पण मला एक मेसेज दाखवला आणि म्हटलं की अरे ह्यां हे काय आहे? ह्या मुलीला पाठवला, कुठे पाठवला? म्हटलं अरे पटवला पटवला. <laughs>
कमवलं किंवा जम जमवून घेतलं असं पण काहीतरी एक शब्द आहे, असं तो मला सांगत होता. तर त्याच्यातही तुम्ही काहीतरी असा घोळ केला का? जमवलं, जमवून घेतलं, असा पण काहीतरी एक घोळ आहे.
नाही, एकतर मला असं वाटतं या चित्रपटात ना त्याची इतकं त्याचा इतका गोंधळ झालाय, कारण हे नुसतं marathi नाहीये, हे पुण्याचं marathi आहे.
हा.
आणि पुण्याची माणसं खूप अ, अभिमानाने सांगतात आमचं marathi म्हणजे अस्खलित marathi आणि बेस्ट, आमचा बेस्ट marathi आहे. सो एकतर मलाही छान marathi शिकावं लागलं होतं पुण्याची असून सुद्धा, पण त्याची म्हणजे की नाही हे असं करायचं असतं की आपण पुण्याची माणसं करूयात म्हणतात, करूया म्हणत नाही किंवा बोलूयात म्हणतात. तर असं सगळं त्यांनी केलं. पण तो तोच आम्हाला एक किस्सा सांगत होता की काहीतरी तो डबिंगला होता, तो डबिंग करत होता आणि कोणीतरी प्रोडक्शन मधला माणूस आला म्हणून तो तो एकदम त्याच्या त्याला बोलला की अरे तू कशाला आला? आणि त्या माणसाला असं झालं की ओ ओ शिट, मी यायला नव्हतं पाहिजे का, म्हणून त्याला सर ओके ओके मी जातो असं करून तो निघाला. तो म्हणाला, मला त्याला विचारायचं अरे अरे तू कसा आला किंवा तू केव्हा आला, पण त्याच्या तोंडून ते तू कशाला आला. तर तो कधी कधी उदय काकांना किंवा बाप्पांना पण अम, तू असा इथे इकडे उभा राहा, आणि मला असं व्हायचं उदय काका बाप्पा काकांना आणि इला भाटेंना like oh that is not how you say it. मी म्हणले yes you don't. Is like तुम्ही, ओ तुम्ही, okay okay I get it. So त्याचं ते खूप व्हायचं because he was the director also. पण तो हाफ ऑफ the गोष्टी आम्हाला इंग्लिशमध्ये सांगायचा, मग marathi ट्रान्सलेट व्हायच्या. सो
म्हणजे एकंदरीत तुम्ही दोघं सेटवर त्याचे शिक्षक झाला होतात बऱ्यापैकी.
खूप जास्त, खूप जास्त.
हो, हो. पण आम्ही ठरवलं की शिकवायचं नाही, कारण आम्हाला तीच मजा हवी होती. <laughs>
की हा काय बोलतोय, कोणत्या शब्दाचं काय तो करतोय, ही एक मज- मजा होती.
तुम्ही मजा घेत त्याला शिकवलंय. एक्झॅक्टली तुम्ही मजाही घेतली आणि त्याला शिकवलंही आहे थोडंसं. जाता जाता एक की तुमचं गाणं खूप गाजतंय aaichyagavatmarathitbol आणि तुमचं तिघांचाही स्वॅगच अलग दिसतोय त्याच्यात. तर त्या गाण्याविषयी जाता जाता पार्थ, कारण तू धमाल केलीस त्या गाण्यात.
अरे thank you. गाणं म्हटलं की फाटते माझे, कारण मला ते नाचबीच जमत नाही. पण अ, मजा आली आम्हाला ते गाणं शूट करताना आणि ते श- अ, म्हणजे शूट खूप छान झालंय, ते दिसतंय खूप छान. आमचे डी ओ पीचे आहेत योगेश कोळी, सो त्यांनी ते खूप ब्युटिफुली शूट केलं आणि ते दिसतंय पण छान. सो त्या गाण्यात एक एनर्जी आहे, ती आम्हाला फील होत होती आम्ही जेव्हा पण ते शूट करत होतो. सो तीच एनर्जी लोकांनाही फील होईल जेव्हा ते थिएटरमध्ये हे गाणं एक्सपिरियन्स करतील. म्हणजे बघण्या ऐकण्यापेक्षा हा एक्सपिरियन्स वाटतो मला ते गाणं. आणि marathi क जसं ती म्हणाले की तो marathi कल्चरचा त्यांनी खूप स्टडी केला की कोण कसं बोलतं, तर तो स्टडी त्यांनी इम्प्लिमेंट पण केला. हे आपल्या गाण्यात दिसतं की मागे कोळी मा कोळी लोक नाचताना दिसतात आणि पुढे गोंधळ चालू आहे. सो ते कल्चर छान एक्सप्लोअर केलं आम्ही त्या पाच मिनिटात गाण्यामध्ये. तर थिएटरमध्ये हा एक्सपिरियन्स घ्या एकोणीस जानेवारीला तुमच्या फॅमिलीबरोबर आणि फ्रेंड्सबरोबर.
Thank you so much इतका छान इंटरव्ह्यू दिलात त्यासाठी. All the very best. Thank you.